नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. आज मी तुम्हाला कोफ्ते जे म्हणतात ते सांगणार आहे. म्हणजे तर दुधीची कोफ्ते मी जसे करते ती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मग आपण आता सामान पाहून घेऊ. चला स्वयंपाकघरात. दुधीचे कोफ्ते करण्यासाठी सगळ्यात आधी तर आपल्याला दुधीच लागतो, त्यामुळे मी हा दुधी घेतलेला आहे. तर आता हे तुम्हाला दाखवते. हा दुधी मी पिळून घेतला. हा बघा, हा दुधीचा रस आहे. हा फेकायचा नाही, पौष्टिक असतो. आपण ग्रेव्हीमध्ये याला घालणार आहोत. ही कोथिंबीर आहे, हा टोमॅटो आहे, मला ग्रेव्हीसाठी करायचा होता, आणि हा कांदा मिक्सरमधनं मी बारीक करून घेतला. हे झालं ओरिजिनल. त्यानंतर या दुधीच्या कोफ्त्यांना जे काही लागतात मसाले, ते कोफ्त्यामध्ये टाकण्यासाठी मी धणे पावडर घेणार आहे. तर आता हे तुम्हाला दाखवते. ही धणे पावडर आहे, ही हळद आहे, हे मीठ, थोडे तीळ मी घालणार आहे, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, हा लसूण आहे, हा हिंग आहे, ही मोहरी आहे, हे लाल तिखट, हे जिरं आणि हे धणे पावडर आणि ही हळद. एवढा मसाला मला लागणार आहे आज, मी हा घेतला आहे. आता या कोफ्त्याबरोबर आपण खायचं काय हा प्रश्न असतो, त्यामुळे मी हिरव्या मटर साधा पांढरा भात करणार आहे. तर आता या पांढऱ्या भातासाठी हा मटर आणि हा जो मी तांदूळ आहे हा अर्धा तास आधी भिजत घातला आहे. आता आधी आपण काय करूया, आपण आधी मटरचा भात फोडणीला लावून तो आपण इकडल्या गॅसवर शिफ्ट करून घेऊ आणि मग आपण आपले कोफ्ते करू. हा मटरचा राईस करण्यासाठी मी तुपाची फोडणी घालणार आहे आणि हा माझा राईस पांढराच असणार आहे. तर त्यासाठी मी हे जे वापरते गोवर्धन घी, तर ते गोवर्धन घी मी हे अर्धा चमचा यात टाकते. याला फक्त जिरं हिंग यामध्ये हवे काहीही घालणार नाही आहे राईसमध्ये. आपल्याला हा राईस तसाच करून घ्यायचा आहे. तर आता हे तूप तापलं, यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत. म्हणजे जिरं आणि तूप आता हे एकदमच होईल आणि त्यानंतर त्यामध्ये मी थोडासा हा हिंग घालून घेणार आहे. लक्षात घ्या, पावसाळ्यामध्ये हा हिंग जो असतो त्याने पोटामध्ये गॅस धरत नाही, आपण जे खातो ते सगळं पचतं. हिंगाची प्रवृत्ती उष्ण असते, त्यामुळे पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात याचा वापर केला तर चांगलं. उन्हाळ्यात कमी करा, पण हा पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तुम्हाला करता येतो. आता हे जे मटर आहे हे मी यात घालून घेते.
आणि हा थोडा मी तांदूळ घालते धुतलेला, सोक केलेला. आणि हे सगळं मी परतून घेते. कोरडं होईस्तोवर आपण हे परतून घेऊया आणि नंतर लागलीच आपण कोफ्त्यांच्या तयारीला लागूया. या दोन्ही याचं काम झालं आहे, त्यामुळे मी याला बाजूला ठेवते. पुन्हा एकदा थोडंसं परतते आणि मीठ आपण आता याच्यामध्ये टाकूया. भाताच्या हिशोबानेच मी मीठ टाकलं आहे, माझा चमचा तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते. तसा माझा तांदूळ भिजलेला असल्यामुळे त्याला जास्त म्हणजे आता आपण फोडणीत जेव्हा त्याला भाजतो तुपामध्ये तेव्हाच तो 10% जवळपास तो शिजायला सुरुवात होऊन जातो. आता मी हे अजून थोडं पाणी यात टाकते आणि आता आपण कुकर तिकडला गॅसवर शिफ्ट करून घेऊया ताबडतोब. हा गॅस मी बंद करते. कोफ्ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे ही कढई मी घेतली आणि कढईत तेल घेतलं आहे. आता आपण कोफ्त्याची तयारी करूया. कोफ्त्याची तयारी करण्यासाठी मी हा एक बोल घेतला आहे आणि या बोलमध्ये आता हे जो पिळून घेतला आहे दुधी, हा दुधीचा किस, दुधी मी किसला आणि पिळला. तर आता आपण एवढं त्यामध्ये हे घालतोय, दुधी घेतोय, म्हणजे अर्धाच घेतोय आपण आणि हे आपण बाजूला ठेवतोय. आता ह्या कोफ्त्याला ह्याला मोकळं केलं, याच्यामध्ये तरी हे ओलसर असतं. यामध्ये आता आपण सगळे आपले मसाले घालून घेणार आहोत. सगळ्यात आधी मी घातलं आहे थोडासा हिंग, त्यानंतर हळद, ही धणे पावडर, ही भाजलेली जिरा पावडर. कोफ्त्यांना छान चव यावी म्हणून माझ्याकडे हा जो ठेचा आहे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि बस मीठ, हे सगळं घातलेलं हा ठेचा आहे. हा ठेचा मी यामध्ये टाकते आहे.
ठेचा जरी टाकला तरी थोडासा रंग येण्यासाठी मी अक्षरशः हे अर्धा चमचा लाल तिखट यात घालते. अजून मी मीठ घातलं नाही. आता हे सगळं मी मसाला टाकून एकत्र करून घेते. याला बघूया आपण याचं काय होतं ते. याला खूप पाणी सुटलं तर खूप पाणी सुटतं, मग त्याच्यामध्ये खूप मीठ बेसन घातलं जातं, ते कोफ्ते काहीतरी विचित्र होतात. आता मी काय करते, या कढईखाली गॅस लावून घेते. आपल्याला हे कोफ्ते ताबडतोब करावे लागतात. तुम्ही ठेवले की समजा की ते सैल झालं. आता मी यामध्ये मीठ घालते. हे मीठ मी कोफ्त्याच्या हिशोबाने घातलं, कारण माझं ठेच्यामध्ये पण मीठ होतं. आता काय होतं, मीठ घातल्याबरोबर हे ओलं व्हायला सुरुवात झाली. आता या कोफ्त्यांना बेसन घालणार आहे आणि पहिले तर मी हे 1 आणि 2 चमचाच बेसन घालते. आपल्याला फक्त त्याचे कोफ्ते आपल्याला तळून घेता आलं पाहिजे, इतकंच घट्ट आपल्याला करायचं आहे. खूप सारं बेसन लावायचं नाही. तुमच्यासमोर मी 1 चमचा बेसन घातलं आहे. अजून 1च चमचा मी बेसन यात घालते, बस. आता हे कोफ्त्याचं मी मळून घेतलं आहे, कारण हे कोफ्ते गळले पण नाही पाहिजे ग्रेव्हीमध्ये, हे पण आहे, म्हणून थोडंसं अजून पीठ याला लागेल. बस, आता मी याचे गोळे करते आणि हे तळून घेते, कारण आपण याच्यात मीठ टाकलं, मसाला टाकला आणि त्याच्यामुळे आता या भोपळ्याने पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे. मी हा थोडासा तेलाचा हात घेतला. कोफ्ते असे वळून घेते.
गॅस मी कमी केलेला आहे. हे कोफ्ते तसेच खूप छान लागतात भज्यासारखे खायला, पण आपण आता याच्यात करणार आहोत, त्याची ग्रेव्ही करणार आहोत, तर ती ग्रेव्ही मी तुम्हाला दाखवेल. कुकर माझा झालेला आहे, त्यामुळे मी गॅस बंद करते इकडचा. तर आता हे थोडे कोफ्ते आपण काढून घेऊया. या कोफ्त्यांमध्ये तीळ टाकायचं मी विसरली आहे, पण आता काही करू शकत नाही आहे, त्यामुळे ठीक आहे. यात थोडेसे तीळ टाकले तर चांगले लागतात. मी हे तीळ घेतले पण होते कोफ्त्यात टाकण्यासाठी, पण मी काही घातले नाही, विसरले. आता हा गॅस कमी करून मी हे कोफ्ते छान तळून घेतलेले आहेत. थोडंसं अजून याला लाल करते. आपले कोफ्ते छान तयार झालेले आहेत. आपण आता काढून घेऊया यामध्ये. मग हे छानपैकी एकदा एक उकळ आणली त्या ग्रेव्हीला की त्याच्यामध्ये हे छान मस्तपैकी रस पितात आणि ती कोफ्त्याची दुधीचे कोफ्ते खूप छान तयार होतात. मी आता ही कढई खाली उतरवून ठेवते.
आता आपण दुसरी कढई ठेवूया. या कोफ्त्याला फोडणी देण्यासाठी मी म्हटलं की ग्रेव्ही आपल्याला घट्ट करायची आहे, त्यामुळे हा किसलेला कांदा जो आहे हा मी यात घालून घेते. आता कोफ्ता करीला पण मी तुपाचीच फोडणी देणार आहे. जसं तुम्हाला जे योग्य वाटेल त्याप्रमाणे तुम्ही करा, असं जरुरी नाही आहे की तुम्हाला तेल वाटलं तर तुम्ही तेल पण घालू शकता, पण तुपाची फोडणी दिली तर ही खूप छान लागते कोफ्ता करी. मग आता हे तूप तापलं की आपण त्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. आणि ग्रेव्ही आपण करणार आहोत त्यात मी हे टोमॅटो दळून आणणार आहे. हे बघा, हे टोमॅटो मी तुम्हाला दाखवले, हे थोडे टोमॅटो मी यामध्ये टाकते आहे. त्यानंतर मी यात थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. लसणाच्या 3-4 पाकळ्या मी टाकते आहे. टोमॅटो दळते म्हणून थोडंसं मीठ ग्रेव्हीपुरतं मी टाकते. यामध्ये आता आपण तूप टाकूया, हे मोहरी टाकूया. मोहरी टाकल्यानंतर मी आता यामध्ये थोडंसं हिंग टाकते आणि हिंग आणि मोहरी टाकल्यानंतर आता ही मोहरी फुटेल. ही मोहरी फुटली की आपण मस्तपैकी त्यामध्ये हळद टाकूया. आणि आता गॅस कमी केला आहे मी आणि हा कांदा मी यामध्ये टाकते. आता मी गॅस बंद केला आहे. मी आधी हे दळून आणते आणि मग तुम्हाला पुढचा पार्ट दाखवते. पण हे दळताना यामध्ये मी टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि बस टोमॅटो, कोथिंबीर, लसूण टाकलं आहे. पण मला ही ग्रेव्ही तशीच लाल करायची आहे, तर हे काश्मीरी रेड चिली जी आहे ती मी यामध्ये घालून घेत आहे. ग्रेव्हीमध्येच, या टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्येच मी हा जो धणे पावडर आहे ती धणे पावडर पण मी टाकून घेते आहे, म्हणजे माझी ग्रेव्ही घट्ट होईल. आणि ही भाजलेल्या जिऱ्याची पावडरही मी घालत आहे.
बस, आता मी हे दळून आणते. मी हा गॅस बंद केलेला आहे. मग आपण ग्रेव्ही टाकल्यानंतर पुढची प्रोसेस पाहू. माझी ग्रेव्ही दळून तयार झाली आहे. आता मी प्रथम याच्यामध्ये ही ग्रेव्ही घालून घेते आणि खूप अशी म्हणजे छानपैकी बारीक वाटली आहे, कारण कांदा आपण जाडसर वाटून घेतला होता, म्हणून याच्यामध्ये मी ग्रेव्ही जरा बारीक वाटून घेतली. आता कांदा आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईस्तोवर आपल्याला यात पाणी टाकता येणार नाही, त्यामुळे यात मिक्सरमध्ये मी पाणी टाकून ठेवते आहे. आणि आता आपण हे परतून घेऊ. याचा छान वास येतो आणि मग लक्षात येतं आपल्या की हे परतल्या गेलं आहे. पण तोपर्यंत आपण याच्यामध्ये सगळे मसाले पण घातले आहेत ना, थोडंसं याचा वास यायला लागल्यानंतर आपण पाणी टाकणार आहोत आणि परत त्याला छान शिजवून घेणार आहोत. पण याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आपला भात तयार आहे आणि आपले हे कोफ्ते पण तयार झालेले आहेत. चला, आता याचा छान वास येतोय खमंग भाजल्याचा. यामध्ये मी आता हे मिक्सर स्वच्छ करून मिक्सरमधलं हे पाणी मी टाकत आहे. हे पाणी टाकल्यानंतर आता मी गॅस मोठा केलेला आहे आणि आता याला छानपैकी खदखदू देऊ. ग्रेव्हीमध्ये थोडंसं मीठ आपल्याला घालायला पाहिजे. मी थोडं मीठ घालते.
आता यात मी थोडंसं पाणी घातलं आणि याला आपण एक उकळ आणून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपले हे कोफ्ते टाकूया. आता यात मी हे कोफ्ते सोडते आहे आणि याच्यावर मी झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊ देते. गॅस मी थोडा कमी करते. आपला हा राईस मस्त गरम गरम तयार झालेला आहे आणि याला जास्त उकळ आणायची नाही, नाहीतर हे गोळे विरघळण्याची शक्यता असते, म्हणून आपण एकदा यांना हलवून घेऊया. झाली आपली दुधी भोपळ्याचे कोफ्ते पण आपले तयार झाले. आता आपण आपली प्लेट सजवूया. हा बघा आपला मटार राईस तयार झाला आहे, साधा व्हाईट मटार राईस. आणि आता मी हे कोफ्ते काढून घेते. यावर थोडीशी कोथिंबीर.
तर आजचा आपला हा सुंदर बेत तयार झाला आहे. गरम गरम मटार राईस आणि कोफ्ता करी. तुम्हाला माझा आजचा हा मेनू कसा वाटला ते मला जरूर जरूर कळवा. तुम्हाला हा जर माझा मेनू आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी OldiGoldi को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. घरातल्या सामानापासून होईल अशीच मी हे केलेली आहे. आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की मी पाणी टाकल्यावर मी तो दुधीचा रस मी यात टाकला नाही आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता दुधीचा रस, आणि नाहीतर तो नुसता मीठ टाकून पण पिता येतो. धन्यवाद.